मी हॉटेल बघितलं सर्व सर्व काल रविवारी आपण मातीला गेलेलो होतो आमच्या काम कराचं वडील वारलं पाय मातीला गेलेलो होतो काल रविवारीचं हॉटेल बंद होत आज सोमवार पण काल हॉटेल बंद असल्यामुळं काय जाळणारी माणसं काय माझे हिरोगत काय आपल्यावर जी जाईल त्याची त्यांनी काल येऊन लोकशाही केलेली तुमच्याकडे मारो मारून तुमच्या कांडीत जम नाही तरी बरे ना धंदा करून द्यावा मला म्हणजे तर सात कप तो सातच काप होऊन दावा ती तसला धंदा करूच नका बरे बरे धंदा दा करून दाखवा हे नुकसान काय करून फोड्या करून काय चार पाच माणसं पाठवून फोड्या करायचा धंदा हे करच नका भरपूर नुकसान केलेले काल आपली जय आणि पूर्ण बोरड वगैरे पूर्ण फाललेली हे दगड मारून सरोवर तुमच्या गांड दम असलं आम्ही इथं असलेवर करा या जेन पाठवले त्याच्या दम असं तर टीलरीवर करा आम्ही असताना हे असलं काय आम्ही नसताना हे असं करून जायचं तुमच्यात बरे बरे वाना जरा भगवाना तुम्हाला जरा धनधावा लागले जायचं बंद करा आपण तुम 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 का तुमच्या आया बहिणी करून मी आणलेलं नाही आम्ही मेहनत करून कोमोलेला आहे तुमच्या वली नाही की तुमच्या आया कुठं जाऊन ठेवून आणून या कोमोल्या नाही आम्ही मेहनत करत आहोत त्याच्यावरच आमचं आणि कालजी जनही हे केला असन त्याच्या पस्तरी इडो पाठवा त्याच्या खरंच गांडी तर मी हॉटेलवर असताना फक्त एक दगड मारून जावायचं म्हणावं खरंच तुझ्या या बापानं बाप्पा काढलेला असेल अगर वळे वगळे वगळेचा असन या तुला अर्ध्या गावाने हे काढलेला असल ते कसं के असं केलेलं असेल आणि जी मी जाणार आहेत आणि ज्याच्यात खरंच गाणीत दम आहे धंदा करायचा माझ्या बरोबर आहे तर धंदा करू दाय अशा लोकसंख्या करून उपयोग नसते कारण की माणूस काहीतरी अडचणी पा हॉटेल ठेवलेला असते तुमच्या का भिहून काळ्या कुत्र्याला भिवून कोण हॉटेल पण ठेवत नाही तुमच्या सारखे पन्नास बी आले मला तरी काय फरक पडणार नाही हे ठेवा हॉटेल बाग घेशील तात करतो का